डॉक्टर आंबेडकर विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा संपन्न. डॉक्टर आंबेडकर विद्यालयातील एस एस सी दोन हजार एक दोन हजार दोनच्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी एकत्रित येऊन विद्यालयात विद्यार्थी स्नेह मेळाव्याचे आयोजन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक व्ही टी भारसाकडे हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस ज्योत्सना उगले व आशा तांगडे यांनी स्वागत गीताने केले. सर्व शिक्षकांचे पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन माजी विद्यार्थ्यांकडून सत्कार करण्यात आला. माजी विद्यार्थ्यांमधून अमोल घाटे, सोनाली पावसकर, मोहन इंगळे, अनिल ढोकणे, संजय कोथळकर, प्रतिभा इंगळे, माधुरी भट, रेणुका उगले, प्रमोद ताणकर, संध्या दांडगे इत्यादी विद्यार्थ्यांनी शाळेतील आठवणींचा उलगडा व्यक्त करून विद्यालयातून मिळालेल्या नैतिक मूल्य, शिस्तीचे तसेच शैक्षणिक उपक्रमांचे कौतुक केले. त्यानंतर शिक्षकांमधून या बॅचचे वर्ग शिक्षक के ओ इंगळे सर यांनी बॅचमधील विद्यार्थ्यांना दोन हजार दोनमध्ये लावलेल्या उत्कृष्ट निकालाबद्दल विद्यार्थ्यांचे कौतुक केले. त्यानंतर पर्यवेक्षक P P Bhagwat sir, D V Ingade sir, माजी शिक्षक M R Vikhe sir, S P Tijare sir व सौ आर पी आमले मॅडम यांनी विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाचे कौतुक करून त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्यात. कार्यक्रमाचे अध्यक्ष व्ही टी भारसाकडे सर यांनी विद्यार्थ्यांच्या शाळेबद्दल असलेल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तुषार आसुलकर व शुभांगी वाघ यांनी केले, तर प्रास्ताविक चंद्रकांत मंडवाले यांनी केले. अनुराधा सातव हिने आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमात शिक्षकांमधून N V Wankhede sir, T M Pachpor sir, M B Pawar sir, तर शिक्षकेतर कर्मचारी राम इंगळे, अरुण चव्हाण, गजानन अवचार, हिरालाल राजपूत यांची उपस्थिती होती. विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाच्या शेवटी विद्यालयात सुमारे दहा हजार रुपयांचे साऊंड सिस्टीम विद्यालयास भेटवस्तू दिली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता श्याम क्षीरसागर, किशोर शेगोकार, योगेश इंगळे, निलेश ताडे, प्रल्हाद वायझोडे इत्यादींनी परिश्रम घेतले.